राजापूरचे माजी आमदार Rajan Salvi यांचे मागील काही दिवसांपासून सुरू असलेले प्रवेशनाट्य आज अखेर संपलं. त्यांनी आज आपल्या समर्थकांसह टीपीनाका येथील आश्रमात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी आनंद आश्रमात मंत्री उदय सावंत सामंत, किरण सामंत उपस्थित होते. तत्पूर्वी साळवी यांनी आपल्या ठा ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला होता. शिवसेने शिवसेना पक्ष प्रवेशाआधी Rajan Salvi यांनी आपल्या समर्थकांसह जोरदार शक्तीप्रदर्शन केले. पक्षप्रवेशासाठी रत्नागिरी आणि राजापूर मतदारसंघातून अकरा बसेमधून बसेसमधून कार्यकर्ते ठाण्यात दाखल झाले होते झाले आहेत. माजी आमदार साळवी म्हणाले की, पक्ष सोडताना डोळ्यात अश्रू आहेत, पण नवीन पहाट घेऊन सुरुवात कर करत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील माजी आम गृहमंत्री मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी योग्य निर्णय घेतला नाही, अशी खंत त्यांनी यामध्ये यावेळी बोलून दाखवली. विधानसभा निवडणुकीनंतर माजी आमदार Rajan Salvi यांची हे पक्षात नाराज होते. उपनेतेपद असतानाही निवडणुकीच्या वेळी आपल्याला पाठबळ मिळाल्याऐवजी धोकाच मिळाल्याची माहिती त्यांनी सांगितली. मात्र त्यांच्या मतांची दखल वरिष्ठ पातळीवर घेतली गेली नाही. त्यामुळे त्यांची नाराजी वाढवली वाढली होती. त्यानंतर ते भाजपात जाणार अशी चर्चा होती. त्यानंतर शिवसेनेत जाणार असल्याचीही चर्चा होती सुरू झाली होती. मुळात माजी एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी त्याचे अगदी घट्ट ऋणानुबंध होते. परंतु शिंदे त्यांच्या बंडानंतर राजन Rajan Salvi यांच्यासोबत जाणार असे चित्र होते. परंतु साळवींनी ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. परंतु ठाकरेंच्या शिवसेनेकडून सहकार्य मिळत नसल्याने अखेर अखेर Rajan Salvi यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. अखेर ठाकरेंना ठाकरेंना साळवींनी जय महाराष्ट्र करीत धनुष्य हाती घेतले. माजी आमदार साजन Rajan Salvi यांचे बंधू आणि उपजिल्हा प्रमुख संजय साळ साळवी यांनीही शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश गेला केला आहे. Rajan Salvi यांनी ठाकरेंच्या शिवसेना पक्षप्रमुखांना पत्र पाठवले. राजापूर विधानसभा मतदारसंघातील पराभव नैतिक जबाबदारी स्वीकारत असून सध्या मतदारसंघातील संघटनाक्रम घडवणाऱ्या राजकीय घडामोडी पाहता उपनेतेपदाला न्याय देत देऊ शकत नसल्याने आपण उपनेतेपदाचा राजीनामा देत असल्याचे त्यांनी म्हटले आहे.